नमस्कार, Indian Mom In Japanमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण चाललेलो आहोत निक्कोला. तर आता विंटरमध्ये आपण निक्कोला चाललेलो आहोत आणि तिकडे बघण्यासारखं काय काय असणार आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि Nikko ही एक अशीच प्ले प्लेस आहे जिथे आज आपल्याला स्नो पण बघायला भेटणार आहे. तर आता मी शिंकानसेनमध्ये आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला जर्नी दाखवणार होती, बट काय झालं की थोडी धावपळ झाली आमची, लवकर निघालो. आठ आठ वाजताची शिंकानसेन आम्हाला पकडायची होती, सो त्यामुळे सो आता ही जर्नी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा.
शिंकानसेनची जर्नी होती हार्डली एक ते दीड तास. त्याच्यानंतर आम्हाला मेट्रो घेतली आम्ही आणि त्यानंतर आता मेट्रोमध्ये आहोत आणि ही जर्नी होती एक अर्ध्या तासाची. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने असा छान असा बर्फ दिसत होता आणि सगळेजण डेस्टिनेशनची आम्ही वाट बघत होतो की आम्हाला फायनली छान असा व्ह्यू भेटेल. आणि मी पुढून देखील थोडासा फ्रंट बाजूने व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करत होती की तुमच्याबरोबर मला शेअर करता यावा, पण इथून अनफॉर्च्युनेटली आत जायला अलाउड नव्हतं आणि मग इथून जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी केलं. आणि असे सगळेजण मेट्रोमध्ये बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इकडे बघा ह्या बाजूला किती सुंदर व्ह्यू आहे. आणि जेव्हा आम्हाला ॲक्च्युली एवढी आयडिया नव्हती की एवढा स्नो असेल, आणि जेव्हा आम्ही तिकडे गेलो ना तेव्हाच आम्हाला कळालं. आणि आता आम्ही Nikko स्टेशनला इथे रीच केलेलं आहे. आणि तुम्ही विचार करत असाल हे स्टॅम्पिंग कसलं आहे, तर हे जे स्टॅम्पिंग आहे ना हे जपानमध्ये ही जे कॉन्सेप्ट आहे ही खूप फेमस आहे. इथे तुम्हाला जिथे जिथे अट्रॅक्शन्स असतील किंवा जे काही स्टेशन्स असतील ना तिथे हे स्टॅम्प भेटणार. आणि बऱ्याच लोकांची ही हॉबी आहे स्टॅम्पिंग कलेक्ट करणं. आणि ह्याचा एक स्पेसिफिक असं सेक्शन प्रत्येक जागी इथे तुम्हाला जपानमध्ये दिसणार. लोक जे विजिटर येतात फिरायला वगैरे ना ते असे स्टॅम्पिंग कलेक्ट करतात. तर आमच्या ग्रुपमध्ये पण एक होती जिला हे स्टॅम्पिंग कलेक्ट करण्याची थोडी हॉबी होती. तर ती जेवढं आल्यापासून जेवढी ठिकाणं फिरली आहेत ना तर त्याचे तिने स्टॅम्प अशी डायरी बनवली आहे आणि बुकमध्ये नोट केले आहेत स्टॅम्प विथ डेट आणि विथ लोकेशन. आणि ही हॉबी खरंच खूप छान वाटली मला आणि म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर देखील शेअर करावी. आणि हा आजचा स्टॅम्प आहे बघा निक्कोचा, आणि तिने तिथे डेट पण मेन्शन केलेली आहे. ट्रेन स्टॅम्प आणि लोकेशन स्टॅम्प दोन्ही वेगळा आहे. आणि ही हॉबी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहे Nikko स्टेशन. आणि आता आम्ही म्हणजे निघालेलो आहोत आमच्या डेस्टिनेशन्सवरती. आणि तुम्ही बघू शकता हा आहे आमचा ग्रुप.
इथे एवढे सगळेजण म्हणजे आम्ही एक आठ ते नऊ लोकं होतो आजच्या जर्नीमध्ये. अर्धी लोकं तरी इथे नाही आहेत, आठ ते नऊ लोकं होतो. आणि त्यानंतर आम्ही आमची जर्नी स्टार्ट केली आणि आमच्या ज जर्नीमध्ये दोन लहान लहान मुलं देखील होती. मग त्यांच्या अकॉर्डिंगली आम्हाला सगळं प्लॅन करावं लागत होतं. आणि त्यांना इथे मस्त खेळण्यासाठी इथे स्नोमॅन भेटला होता, तर त्याला ती लोकं हिट करत होते आणि त्यांच्यासाठी पण एक अमेझिंग एक्सपिरियन्स होता हा. आणि लहान मुलांना एक्सपोजर दिला ना स्नोचा वगैरे की त्यांना त्या जागेला हॅबिच्युअल होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आम्ही विचार केला की त्यांना देखील खेळू देत, त्यांना जसं हवं तसं. आणि त्यानंतर आम्ही एक पाच मिनटाचा वॉक घेतला. तिथे आम्ही बस पास घेतला, सिक्स हंड्रेड पर पर्सन असा असतो हा बस पास. आणि इथे बसनी सगळे डेस्टिनेशन्स कवर करायचे असतात आणि मग हा बस पास त्यांना दाखवायचा आणि त्यानंतर बसमध्ये चढायचं आणि उतरायचं. तर तुम्हाला पैसे द्यावे लागत नाही जर तुम्ही तो बस पास घेतला तर लोकेशनला जाऊन. असं जपानमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. तुम्ही जिथे जिथे फिरायला जाल ना त्या जागेचा तुम्ही जर पास घेता ना वन डेचा वगैरे, तर तुम्हाला रिटर्न जर्नी आणि वगैरे ते फक्त पास दाखवून होऊ शकतं आणि त्या पासचे पैसे तुम्हाला पर पर्सन जेवढे असतील तेवढे पे करावे लागतात. त्यानंतर आता आम्ही आमच्या फर्स्ट डेस्टिनेशनला चाललेलो आहोत आणि हे ऑन the way हे जे रोड आहेत ना ते पण तुम्ही बघू शकता किती स्नोमध्ये पूर्ण असे होते आणि त्यांनी ॲक्च्युली साईडला केलेला स्नो, त्यामुळे तो व्ह्यू खूप छान दिसत होता. आणि इथे वरच्या बाजूला एक हॉटेल होतं. इथे बरीच लोकं ना स्टे ऑप्शनसाठी देखील येतात, हे आम्हाला तिथे गेल्यावर कळलं. निक्को ॲक्च्युली ऑटम प्लेस आहे. ऑटममध्ये खूप जास्त गर्दी असते इथे, पण विंटरमध्ये देखील बऱ्यापैकी होती. आणि त्यानंतर आता आम्ही आमच्या फर्स्ट डेस्टिनेशनला चाललेलो आहे, ते म्हणजे शिंक्यो ब्रिज. तुम्ही बघू शकता हा जो ब्रिज आहे तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे आहे आपलं फर्स्ट डेस्टिनेशन आणि निक्कोमध्ये जेव्हा तुम्ही स्टार्ट करताना जर्नी तेव्हा ह्याच डेस्टिनेशन तुम्हाला पहिलं भेटणार, शिंक्यो ब्रिज म्हणून. हे आहे ह्यांचं ticket counter. Per person charges होते थ्री हंड्रेड येन जर तुम्हाला ब्रिजवरती जायचं आहे आणि वॉक करायचं आहे, फोटोज वगैरे घ्यायचे आहेत तर. पण आम्ही तो ऑप्शन ड्रॉप केला कारण स्नो पण खूप होता आतमध्ये. पण बट तुम्हाला जायचं असेल जर कधी येणार तर तुम्ही जाऊ शकता, कारण व्ह्यू खरंच अमेझिंग होते. आणि हा आहे तो ब्रिज, तुम्हाला दिसत असेल. तर हा जो ब्रिज आहे ना सेंट्रल निक्कोमध्ये आहे आणि हा ब्रिजचं जे म्हणजे बिल्डअप आहे, जे कन्स्ट्रक्शन्स आहे ना ते सोळाशे छत्तीसमध्ये केलेलं आहे. आणि सोळाशे छत्तीसमध्ये केलं असलं तरी देखील एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत ह्या ब्रिजवरती जाण्यासाठी कोणाला अलाउड केलेलं नव्हतं, म्हणजे व्हिजिटर्सला वगैरे. त्यानंतर तो रेनोवेट वगैरे केला त्यांनी आणि दोन हजार साली त्यांनी व्हिजिटर्सला तिकडे जाण्यासाठी अलाउड केलं with entrance fee three hundred yen. असे ह्या ब्रिजची थोडीशी अशी माहिती आहे जी मी तुम्हाला सांगितली आता.
जसं की तुम्ही माझ्या मागे बघत असाल, आता आम्ही इथे फर्स्ट स्पॉटवरती आलो आहे.
शिंक्यो ब्रिज म्हणून. हा ब्रिज खूप फेमस आहे इकडचा. तुम्ही बघत असाल सगळेजण इथून फोटो काढताय. आणि तुम्ही बघत असाल मस्त आईस आहे सगळीकडे, पण ऊन पडलंय ना त्यामुळे इतकं फील होत नाहीये थंडी. आणि तुम्ही बघाल किती सुंदर ब्रिज आहे. ॲक्च्युली ना त्या ब्रिजवर जाऊन पण फोटो काढू शकतो आपण, पण पर पर्सन थ्री हंड्रेड आहेत आणि बऱ्यापैकी गर्दी पण आहे तिकडे अं, काढायला. म्हणून म्हटलं चला आता इथूनच व्ह्यू घेते छान असं. I hope तुम्हाला हा व्ह्यू आवडला असेल. शिंक्यो ब्रिज म्हणून नाव आहे. आणि पुढे पण छान छान निक्कोमधले अट्रॅक्शन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
तर आत्ता आम्ही इथे नेक्स्ट डेस्टिनेशन कवर करणार, shrines and temples of Nikko. तर टेम्पल इथे आम्ही कवर केलेलं आहे रेनोजी टेम्पल म्हणून. श्राईन कवर करण्यासाठी एवढा वेळ नाही राहिला, कारण आम्हाला पुढचं मेन डेस्टिनेशन मिस नव्हतं करायचं. तर ते मेन डेस्टिनेशन तुम्हाला पार्ट टूमध्ये कळणार आहे. हा आहे आपला पार्ट वन, कारण का व्हिडिओ खूप जास्त मोठा होणार, त्यामुळे मी पार्ट्समध्ये व्हिडिओ बनवला आहे, दोन पार्ट्समध्ये. आणि आता आम्ही चढत आहोत वरती, तुम्ही बघू शकता. आणि चढताना देखील पाय स्लिप होत होते, कारण स्टेअर्स होते खूप, त्याच्यामुळे.
देवांश काम कम, देवांश काम फास्ट ये इथे वरी आहे मम्माकडे. अरे स्लिप होतं रे पाय.
Not much, not much. Keep going.
Devansh ये. The art of the Rudra.
अभी अच्छा आया होगा फोटो. नहीं, मैं आपका फोटो अच्छा बनाने के लिए कर रही थी.
उधर नहीं, उधर उधर उधर.
प्रियंका कुठे? आव प्रियंका प्रियंका.
Devansh, come here na.
Hello.
Devansh, come. Come, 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 come.
नाही, खूप आहे इकडे. हे इथून ये, इथून ये बाई, इथे कमी. ये बाई, इथून ये बाई, इथून ये. हे बाई, इथून ये, इथे कमी आहे ना. हे बघ, मम्माचा हात पकड.
ये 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 बघ स्नो. देवांश देवांश स्नो.
चला चला, कम फास्ट
हे बघ इकडे बघ.
कम फास्ट. थांब, ते चाललेत मम्मा, त्यांना लागेल मम्मा.
आता मम्मा.
आई शाबास.
नो, हे बघ हे बघ हे बघ, हे बघ हे बघ प्रियंका मावशीला कसं मारायचं शिकवते.
वन टू थ्री. अरे मम्माने काय केलं यार? कसं केलं मम्माने यार?
चला बाबा, इथे घसरायला होतं थोडंसं, घसरायला होतं.
ये बाळू ये.
चला चला.
चला चढा वरती चल.
आता आम्ही स्नो वॉक घेतला आणि आता आम्ही वर चाललो. चला.
असं. आणि खूप छान इकडचे नॅचरल म्हणजे जे जागा आहेत ना, नजारे आहेत, व्ह्यूज इतके सुंदर आहेत ना.
असं आजूबाजूला बघायचं रुद्र, कोणाला लागेल
आणि आम्ही सगळे मस्त एन्जॉय करत करत चाललो. आणि आता आम्ही
लागेल. हो
श्राईन बघायला चाललो आहे इकडचं. तर इकडे ना आणि हा जो काही बर्फ आहे ना पूर्ण फ्रेश आहे.
परत तू तेच करतोय रुद्र, रुद्र तू परत तेच करतोय. ओके ओके.
अरे वा, अरे वा, अरे वा. चला आता आपण श्राईन बघू. Let's go. हळू पाडू नको, घसरशील. तिथे ना ह्या ह्याच्यात आपण एक ग्रुप फोटो घेऊयात ना, छान येईल.
नाही.
नो
अच्छा.
हे इथे घसरतंय ना, इथे इथे
तर आता आपण आलेलो आहोत रिनोजी टेम्पल इथे. रिनोजी टेम्पल जे आहे ते मोस्ट इम्पॉर्टंट टेम्पल आहे निक्कोमधलं. आणि हे जे आहे ते फाउंडेड झालं होतं शोदो शोहीन हे एक बुद्धिस्ट मॉन्क होते, त्यांनी आठव्या शतकामध्ये निक्कोमध्ये बुद्धिझम इंट्रोड्यूस केला होता. त्यावेळी हे टेम्पल बांधलं गेलं. आणि ह्या टेम्पलची जी मेन बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये जे आपले अमिताभ बुद्ध यांचा जो स्टॅच्यू आहे ना तो पूर्ण गोल्ड प्लेटेड आहे. आणि ते असे तीन स्टॅच्यू आहेत आतमध्ये आणि हॉर्स हेडेड आहेत. म्हणजे त्या म्हणजे ती मूर्ती जी आहे ना ती मला इथे शूट करता आली नाही, अलाउड नव्हतं आतमध्ये फोटोज घेणं. पण थोडंफार मी डिटेलिंग सांगते की ती गोल्ड गोल्ड प्लेटेड आहे आणि त्याच्यामुळे इथे बघण्यासाठी खूप लांबून लोकं येतात. आणि ह्याच्या आजूबाजूचं जे वेदर होतं ना खूप पॉझिटिव्ह वाईब्स देत होतं. आणि हे जे बुद्धिस्ट टेम्पल आहे ना ह्याच्या बाहेर बघा हे असं कुंड होतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण धूप अगरबत्त्या त्यांनी जाळल्या होत्या आणि त्याचं जे फॉग येत होतं ना ते खूप सेंटेड होतं. आणि इथे बरीच लोकं येऊन आधी ना श्राईनच्या इथे की आधी ह्याचं जे म्हणजे धूप असतं ना ते स्वतःच्या अंगावरती घेतात आणि त्यांना ते पॉझिटिव्हिटी देतं असं त्यांच्यामध्ये म्हटलं जातं. आणि हे इकडे ना जुन्या पद्धतीची घंटा होती, म्हणजे जे लाकडाचे जे रॉड असतात ना त्यांनी ती घंटा ते वाजवत होते. दुपारचे बारा वाजले होते आणि त्यामुळे बारा वेळा ते त्यांनी ती घंटा जी आहे ती वाजवली होती. तर असं काहीतरी कॉन्सेप्ट होता. आणि हे बघा ते बारा वाजले त्यामुळे आम्ही ते बघत होतो, ते म्हणजे काय आहे कॉन्सेप्ट गेल्या गेल्या आम्हाला थोडं वेगळं वाटलं. आणि त्यानंतर इथे आहे हे मेन टेम्पल. आणि हे टेम्पल जे आहे ना ते बघायलाच एवढं सुंदर दिसत होतं ना. आणि आज ना वेदर खूप सुंदर होतं त्यामुळे फोटोज वगैरे खूप छान येत होते. मग आम्ही थोडे फोटोज वगैरे देखील घेतले ह्या जागेचे.
त्या साईडला ना तिथे बेल वाजवतात बघा. आता ॲक्च्युली बाराचा टायमिंग झालाय ना, तर तिथे बेल वाजवतात आणि एकदम ट्रेडिशनल वे मध्ये वाजवतात ते. आणि पूर्ण असं बर्फ आहे आजूबाजूला, पण थोडी पण थंडी वाजत नाही कारण मस्त ऊन पडलंय.
आणि हे आहे शोयो एन, एक स्मॉल जॅपनीज स्टाईल गार्डन. आणि हे ना ऑटममध्ये खूप सुंदर व्ह्यू देतं, कारण आजूबाजूला पूर्ण मॅपल ट्रीज आहेत, त्यामुळे पूर्ण रेड दिसतं हे. आणि मध्ये असं पॉन्ड आहे. हे जॅपनीज स्टाईल कल्चरमध्ये हे असेच गार्डन्स असतात, पण आत्ता हे विंटरमध्ये पूर्ण बर्फाने आच्छादलेलं आहे आणि तरी देखील ते सुंदरच दिसत होतं. आणि एक छोटासा स्मॉल वॉटरफॉल देखील होता समोर तिकडे. आणि आतमध्ये ना ते फिश होत्या आणि ते पूर्ण असं स्लीपिंग मोडमध्ये होत्या, म्हणून आम्ही त्यांना स्नो टाकत होतो की थोड्या वेव करतील त्या. आणि तुम्हाला हे कसं वाटलं, हा जो लोकेशन आहे जॅपनीज स्टाईल गार्डनचा आणि रिनोजी टेम्पलचा, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
छान असा वॉटरफॉल पण आहे अगदी ह्याच बाजूला, खूप सुंदर आहे. पण ॲक्च्युली आतमध्ये एंट्री नाही आहे, तिथे लिहिलं आहे नो एंट्री म्हणून. तर आता आम्ही, देवांश हात पकड, तर आता आम्ही पुढच्या डेस्टिनेशनला जातोय.
रिनोजी टेम्पल जे आहे ते आम्ही पाहिल्यानंतर आता इथे आम्ही एक फॉर्टी फॉर्टी फाय मिनिट्सची जर्नी करून वरती अजून उंचावर आलो. आणि त्यानंतर इथे तर खूप जास्त स्नो होता. आणि इथे आहे मेन आपलं डेस्टिनेशन, जे तुम्हाला निक्को पार्ट टूमध्ये पाहायला भेटणार आहे. ते इकडचं मेन अट्रॅक्शन आहे आणि त्या ते बघण्यासाठी लोकं लांबून येतात. तर ते डेस्टिनेशनसाठी आता आम्ही जाणार आहोत. आता आम्ही जे सगळे मॅप पाहत होतो, तर आपले व्लॉग जे आहेत ते कंटिन्यू पाहत राहा. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचे देखील दोन डेस्टिनेशन तुम्हाला नक्की आवडले असतील अशी मी आशा करते. आणि हा आहे मॅप. तर आता आम्ही आता फॉलो करत आम्ही पुढे जात आहोत. आणि आपला चॅनल जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे निक्को पार्ट टू तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि I hope तुम्ही ही आपली आत्तापर्यंतची जर्नी एन्जॉय करतच असाल आणि पुढची देखील जर्नी एन्जॉय करालच. आणि धन्यवाद हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. Thank you for watching Indian Mom in Japan.